रबीला किती?
मग तेच कन्वर्ट होतं दोबारा.
नाही, दुबार पेरणी झाला ही जाऊन 95 झाली, एक 35 आहे, 40ला 40 शिल्लक राहील, ते 8 आहे, 32 शिल्लक राहील.
हां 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 95 40 आहे. हां परत आपल्याकडे नाही, आता हे फळबागात झाले.
32 वर काय आहे दुसरं एक.
परत काय असं चालू फळ पण क्षेत्र असतं त्या ग्रेडमध्ये त्यांना आपण समजून सांगणं अपेक्षित आहे की त्याच्यामध्ये कोणते घटक आहेत आणि ह्याच्यामध्ये दोनच घटक आहेत DAP मध्ये. तसं जर समजून सांगितलं, तसं आमच्या विभागामार्फत देखील जे गावोगावी कृषी सहाय्यकामार्फत कार्यक्रम होत आहे त्याच्यामध्ये आम्ही तो मुद्दा प्राधान्याने घेतोय की SSPचा देखील वापर करा, कारण SSP मध्ये त्याच्यावर नमूद जरी हे असलं तरी 11% त्याच्यामध्ये सल्फर आहे, त्याच्यामुळं SSP देखील चांगल्या आता आपण बघा भुईमुगाला आपण स्पेसिफिक उन्हाळ्यामध्ये वापरतो SSP, का तर जमीन भुसभुशीत राहावी आणि तेलबिया पीक आहे ते भुईमुग, तसंच ते सोयाबीन देखील तेलबिया पीक असल्यामुळे त्याला आपल्याला सल्फरची आवश्यकता असते, त्याच्यामुळे आपण बेन सल्फरची स्पेशल वापरतो, सल्फर कंटेनिंग फर्टिलायझर. तसं आपल्याला 20-20-0-13 आहे सिंगल सुपर फॉस्फेट सोबत दुसरं आणखी कोणतं मिक्स करून देता आलं तर ते रिझल्ट आपल्याला DAPचा मिळणार आहे. हे आपल्याला कॉम्बिनेशन त्यांना पटवून सांगता आलं पाहिजे. हे बऱ्यापैकी गोष्टी अशा ज्यावेळेस आपण सांगू त्यावेळेस शेतकऱ्याला समजतात. आता आम्ही गोडगावला आजच कार्यक्रम घेतला तर तिथंही सांगितलं, तर लोकांची मानसिकता बनते, पण थोडंसं वेळ लागतोय. पण आता त्याच्यामध्ये आपण सांगणं अपेक्षित आहे की ते कॉम्बिनेशन तयार करण्यासाठी कोणती खतं आणि कशा प्रमाणात मिक्स करावं लागते, तर ते मानसिकता बनते शेतकऱ्याची. आणि महत्वाचं सोयाबीनचं जे आता आपल्याकडे बियाणं आलंय, उगवण क्षमतेच्या शक्यतो नाही प्रॉब्लेम येणार, परंतु आपल्या प्रत्येकाने काउंटरला बियाणं एक ट्रे तरी ॲटलिस्ट उगवण क्षमतेचा डेमो केलेला दाखवा आणि बीज प्रक्रियाचा, म्हणजे तुम्हालाही त्यांना सांगता येईल की बा हे बघ बियाणाचं उगवण क्षमता व्यवस्थित झाली आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर असा प्लॉट असा दिसतोय. आणि तर आता आम्ही वाशीला असताना उस्मानाबादला तसंच डेमो केला होता, तर बऱ्याचपैकी असं जर तुम्ही बीज प्रक्रिया करा म्हटलं तर ते करत नाही, पण तुमचे जर दोन ट्रे ठेवले, ह्याला बीज प्रक्रिया केली या प्लॉटला, म्हणजे ह्या ट्रेमधले जे बियाणं तुम्ही टोकलेलं आहे त्याला बीज प्रक्रिया केली आणि ह्याला बीज प्रक्रिया नाही केलेली, मग तसं जर ठेवलं तर आपल्याला आणखी थोडंसं इफेक्टिव्ह त्यांना कळतं की बा ह्याच्यामध्ये किती उगवले आणि ह्याच्यातले रोपं कसे आणि ह्याच्यातले रोपं जे निरोगी रोपं आपण जोमदार रोपाची वाढ म्हणतो ते दिसणार आहे आपल्याला बीज प्रक्रिया केल्यानंतर. आता बऱ्यापैकी कृषी सेवा केंद्रावाल्यांनी फ्री ऑफ कॉस्टमध्ये बीज प्रक्रिया करून देतात, ते सीड ट्रीटिंग ड्रम कंपनीच्या माध्यमातून आहेत आपल्याकडे इथं गौडगावला बी आहे, आज आम्ही घेतला आणि इथे पण आहे, त्याच्यानंतर मांगरीला आहे, अशा बऱ्याच ठिकाणी आहे. तर बीज प्रक्रियाचं तुम्ही थोडंसं सांगा, कारण आपण जरी बॅगमध्ये आता प्रत्येक बॅगमध्येच कंपनी द्यायला लागली, टायरमच्या वगैरे पुढे देतात, परंतु ते शेतकरी काढून टाकतात. असं बीज प्रक्रिया केलेलं बियाणं देत नाहीत आता, त्यात पुढे स्पेसिफिकली देतात आणि शेतकरी ते पेरत नाही, ते काढून टाकतात. तर ते तुमच्या मार्फत थोडंसं मेसेज द्या आणि ट्रे कंपल्सरी ठेवा, म्हणजे उगवण क्षमतेचा विषय थोडासा विश्वास असतो, ते तुम्हाला डेमो म्हणून तुम्हाला दाखवता येईल.
हे महत्वाचं आहे. आणि बाकी तुम्हाला आता गेल्या मीटिंगमध्ये सूचना दिल्या तर सर्वांच्या शेतकऱ्यांना भावफलक थोडासा ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे कोणतं मटेरियल आहे, त्याचा रेट काय आहे थोडंसं लक्षात येईल. त्यामुळे सगळ्यांनी साठा फलक, भावफलक अपेक्षित आहे. किमान मेजर जे खत आहेत, युरिया 10-26 18 46 DAP ते आणि सोयाबीन आणि तूर आणि उडीद, हे 3-4 पिकं जे महत्वाचे आपली खरीपचे आहेत, ते 3-4 पिकाचा साठा, त्याचा रेट आणि हे शिल्लक हे थोडंसं ते कंपल्सरी ठेवा. आणि जादा दराने आपल्याकडे कुठं काही तक्रारी होत नाही. जे काही MRP त्याच्यापेक्षा जास्त विक्री करू नका.
पूर्ण लागवडीची
पूर्ण त्या आपल्याला तालुक्याचं 1 लाख.
तालुक्याचं फळबागाची. आपण या ठिकाणी बांधवांनो जी बैठक आयोजित केली, दरवर्षी आपण या ठिकाणी खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामाच्या बाबतीमध्ये आपल्या तालुक्यातील शेतकरी बांधवांना सोयीचं जावं, कुणाचीही गैरसोय होणे म्हणून या ठिकाणी बैठक आयोजित करत असतो. या ठिकाणी मला मनापासून आनंद होतोय की आपले सर्व दुकानदार या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून बहुतांशी आपल्या इकडं कुठंतरी क्वचित एखादा विषय जर सोडला कुठं तक्रारी वगैरे काही निर्माण होत नाहीत, परंतु सगळ्याला योग्य मार्गदर्शन करून या ठिकाणी आपण खत पुरवठा, बी बियाणाचा पुरवठा, औषधाचा पुरवठा करतो. आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी खरीपाचा आढावा बैठक या ठिकाणी घेत असताना आज आपल्या तालुक्यामध्ये जी खताची आवश्यकता आहे, बी बियाणाची आवश्यकता आहे, औषधाची आवश्यकता आहे, ह्या सर्व बाबीचा आपण जो आढावा आता घेतलेला आहे त्याप्रमाणे गेल्या वर्षी जवळपास मका 429 हेक्टरवरती झालेली होती, तूर 3836.20 हेक्टरवरती झालेली होती, उडीद 4279 हेक्टरवरती झालेला होता, मूग 572 हेक्टरवरती झालेला होता. आणि सर्वात जास्त म्हणजे आपल्या भागामध्ये जे नव्यानं आता एक 8-10 वर्षामध्ये जे सोयाबीनची प्रथा पडलेली आहे ती 84,053 हेक्टर त्याच्यावरती लागवड झालेली होती आणि अशी टोटल खरीपाची 93,170.80 हेक्टरवरती पेरणी झालेली होती. त्या अनुषंगानं नव्यानं जे या ठिकाणी टार्गेट धरलेलं आहे ते मका 500, तूर 4000, उडीद 4500, मूग 1000, सोयाबीन 85,000 हेक्टर असं 95,000 हेक्टरचं आपण खरीपाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. जवळपास 1,35,000 हेक्टर आपली लागवडी खाटी जमीन, त्यामध्ये फळबागा किंवा कांद्याचं क्षेत्र असेल आणि ह्या सर्व बाबी या ठिकाणी करत असताना कुठलीही खताची अडचण येणार नाही, बी बियाणाची अडचण येणार नाही. याकरता रबीला किती
मग तेच तर म्हणत होतो.
नाही नाही, दुबार पेरणी झाला, ही झालं 95,000, एक 35 40 40 शिल्लक राहील, ते 8 32 शिल्लक राहील.
तो हां. हां हां 95 40 राहील. हां हां. परत आपल्याकडे नाही, आता ही फळबागा झाली, परत काय असं चालू फळ पण क्षेत्र असतं.
32 वर काय आहे ऊस आहे.